सेनेच्या वतीने विजयी उमेदवारांचा जो सत्कार या ठिकाणी आयोजित केला आहे, ते आमचे सगळ्यांचे मित्र, या दिंडोशी विभागाचे विभाग अध्यक्ष ॲडव्होकेट भास्कर परब, ज्या उमेदवारांचा या ठिकाणी नगरसेवक म्हणून नियुक्ती झाली ते आमचे जनसेवक सुरेखाताई लोके, योगिता कदम, पुष्पाताई कळंबे, तुळशीराम शिंदे, ॲडव्होकेट सुहास वाडकर, अजित रावराणे, आमच्या सगळ्यांच्या सहकारी मोठ्या भगिनी माजी नगरसेविका वनिता घाग, माझे सहकारी मित्र माजी नगरसेवक सुनील गुजर, पाठीमागे बसलेले आमचे शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचे सर्व पदाधिकारी, उपस्थित बंधू भगिनी आणि माता. विजय गावडेचं भाषण मी ऐकत होतो. मी म्हटलं माझ्यासाठी काय बाकी ठेवतो की नाही ठेवतो. ठीक आहे, विजयाचा उत्साह असतो, तुमच्या मनात आहे, आमच्या मनात आहे. मी सर्वप्रथम योगिता कदम आमच्या नगरसेविका नवनिर्वाचित या ठिकाणी आले. दिंडोशीच्या मतदारांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो. महिला असतील, पुरुष असतील, उत्तर भारतीय असतील, मराठी असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असतील, बौद्ध धर्मी असतील, कोणत्याही धर्माचे असतील, या दिंडोशीने दाखवून दिलं की ब्रँड एकच आहे. भले भले देव पाण्यात बुडून बसले होते की कोणाचा बँड वाजणार, पण हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांची ताकद या मुंबईमध्ये आहे.
तोपर्यंत कोणाचं बँड वाजवू शकत नाही. पण दोन ठाकरे बंधूंनी आपला ब्रँड दाखवला आणि जे बँड वाजवायला तयार झाले ना, त्यांना कुठे कुठे घाम फुटला ते आता ते शोधतायत. दुर्दैव आहे की या महाराष्ट्रामध्ये, या मुंबई शहरामध्ये ज्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यांना राजकारणामध्ये प्रवेश दिला, आमच्या हाताला धरून जो पक्ष मोठा झाला, दिल्लीमध्ये, महाराष्ट्रात आपण सत्तेमध्ये आलात, पण सत्तेमध्ये आल्यानंतर ज्यांनी आपल्याला हात दिला त्या पक्षाचं नामोनिशाण मिटवण्याचा विचार तुम्ही करत असाल तर विनाशकाली विपरीत बुद्धी. आज फक्त तुम्ही एवढे खाली आलात, उद्या महाराष्ट्रात आणि दिल्लीमध्ये हीच परिस्थिती तुमच्यावरती आल्याशिवाय राहणार नाही. आपण सिद्धांताची लढाई लढतो. गावडे आपले वैयक्तिक दुश्मन कोण नाहीत. जो ज्या पक्षात आहे त्या पक्षाचा नेत्याचा जो विचार आहे, त्याचा जो सिद्धांत आहे, तो सिद्धांत घेऊन आम्ही लोकांपर्यंत जातो. आणि आम्ही ठाकरेंचे सैनिक आहोत, त्यामुळे तोंडात पण आमच्या ठाकरी भाषा असते आणि आमच्या दगडात पण ठाकरी भाषा असते. त्यामुळे आमच्या नादीला जो लागतो त्याला आम्ही सोडत नाही आणि आमच्याशी जो प्रेमाने वागतो त्याला आम्ही हृदय देखील काढून देतो. ही आमची प्रवृत्ती आहे. मी आपल्या सगळ्या मतदारांना एक सांगू इच्छितो की आदरणीय राजसाहेब ठाकरे असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे असतील, शरद पवार साहेब असतील, ज्यांनी आपल्या या संपूर्ण युतीचं नाव काय ठेवलं होतं? शिवशक्ती. मुंबई शहरामध्ये एवढ्या जागा आल्या आणि तुम्ही बघितलं असेल टीव्हीवरती की सुरुवातीला 150 जागा, पुढे महायुती. अरे मी म्हटलं च्यायला काउंटिंग नाही सुरू झालंय, प्रत्येक वॉर्डात दोन दोन पेट्या फुटतायत, एवढ्या कशा आल्या? म्हणून मी माझ्या एका मित्राला बोललो, अरे बाबा तू जरा वेबसाईटवरती जा इलेक्शन कमिशनच्या. तो बोलला, साहेब आतापर्यंत फक्त 27 जागा मोजतायत, अजून रिझल्ट पण नाही लागले. म्हटलं एवढे कसे आघाडीवर गेले? आणि मग जेव्हा खरी परिस्थिती दुपारी 12 वाजता कळली तेव्हा बहुमतापर्यंत जाताना पण यांना घाम फुटला होता, घाम. हे सत्य आहे. हे कोणी दाखवलं? हे दोन ठाकरे बंधू एकत्र येऊन ज्या पद्धतीने आपण सगळे त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलात, त्या ताकदीने दाखवलं. आणि जेव्हा बहुमतापर्यंत पोहोचत होते ना परब साहेब, तिथे ॲडव्होकेट बसलेत. ॲडव्होकेट साहेब, विधानसभेमध्ये मी तर बोलणार आहे, महापालिकेत पण बोला. शेवटचे जे उमेदवारांच्या पेट्या होत्या ना, ज्या 100 मताने, 50 मतांनी, 10 मतांनी ज्यांना विजय डिक्लेअर केलं ना, हे नगरसेवक ढापलेत असा माझा आरोप आहे.
हे सत्य आहे. मी आज या चौकात उभा राहून बोलतो, उद्या मला माहितीच्या अधिकारामध्ये माहिती काढा, माझ्यावरती खटला दाखल करा. मी खटल्याला घाबरत नाही, कारण मी दिल्लीत सुप्रीम कोर्टात लढलोय, अजून लढतोय. ठापले ठापले. सत्तेचा गैरवापर कसा करतात ना तो मी परवा बघितला. त्यामुळे मी आपल्याला एवढं सांगतो की आमच्या युतीचं नाव शिवशक्ती आहे. राजराजेश्वर प्रभू रामचंद्र आणि भगवान शिवशंकराचा आशीर्वाद आमच्यावरती आहे, म्हणून अख्ख्या मुंबईमध्ये आम्ही तगलो आणि दिंडोशीत देखील 9 पैकी 7 जागा आपण विजयी झालो. हा या शक्तीचा चमत्कार आहे. निवडणुका संपल्या, आजपासून विकासाचं राजकारण आपण सगळ्यांनी करायचं. आपल्या सगळ्यांचा एकच ध्यास की दिंडोशीचा विकास. आज आनंदाचा उत्सव साजरा करत असताना माझ्या एका डोळ्यामध्ये आनंद आहे तर एका डोळ्यामध्ये अश्रू आहे, कारण मी 9 पैकी 7 जागा निवडून आणू शकलो, 2 जागा आम्ही आणू शकलो नाही, त्याचं दुःख माझ्या मनामध्ये आहे. एक बाजूला असलेली निकमांची आणि दुसरी आमच्या सकपाळांची. बाजूची जागा मी 900-1000 मताने हरलो. मगाशी अजितराव राणे बोलले, तितक्या खालच्या भाषेत मी बोलणार नाही. अरे पण युतीमध्ये आम्ही होतो, तुम्ही पक्षाच्या नेत्या होत्या आणि असं असताना तुम्ही बंडखोरी करता आणि अपक्षांच्या रथावरती फोटो लावून प्रचार करता आणि आमचा महायुतीचा शिवशक्तीचा उमेदवार पाडता. कुठे फेडणार तुम्ही हे पाप? कसल्या तुम्ही झोपडपट्टीवासियांच्या मसिया? त्यामुळे आमची एक जागा पडली आणि पलीकडे कांदिवली मतदारसंघामध्ये इकडनं 2000चा लीड दिला होता आम्ही, पण पलीकडे आम्ही कांदिवली विधानसभेमध्ये मागे गेलो आणि त्यामुळे सकपाळांची आमची जागा पडली. पण निवडणुका संपल्या, आजपासून जे नगरसेवक निवडून आले तर सगळ्यांना विनंती करतोय मी की आपल्या भागातले प्रश्न जे निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला लोकांनी सांगितलेत त्यासाठी जास्तीत जास्त निधी आपण महानगरपालिकेतून आणायचा. तुमच्यासोबत मी आमदार म्हणून तुमच्यासोबत आहे. आयुक्ताला भेटायचं असेल, अतिरिक्त आयुक्ताला भेटायचं असेल, DMC ला भेटायचं असेल, बैठक घ्यायची असेल, तुम्ही सांगाल तेव्हा, तुम्ही सांगाल त्यावेळी हा आमदार तुमच्यासोबत विकास कामासाठी खांद्याला खांदा लावून तयार आहे. कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये 20 वर्ष मी नगरसेवक ते मुंबईचा महापौर काम केलं. त्यामुळे माझ्याकडे जो अनुभव आहे त्या अनुभवाचा फायदा देखील तुम्ही घ्या. उपमहापौर बसले त्यांना अनुभव आहे, तुळशीराम शिंदे वर्क्स कमिटीचे अध्यक्ष होते त्यांना अनुभव आहे, सुनील गुजर तुम्ही 5 वर्ष अध्यक्ष होता तुम्हाला अनुभव आहे. अशी किती मंडळी आहे. आणि त्यामुळे प्रभाग समितीमध्ये आज मालाडच्या काय आहे आपली संख्या?
आहे प्रभाग समिती आपल्याला आहे.
आपण किती आहोत? आपण किती आहोत?
आपल्याला आहे प्रभाग समिती आहे.
आपला प्रभाग समिती अध्यक्ष बसणार.
हा, बसणार. मस्त.
आणि प्रभाग समिती अध्यक्ष जो कोण बसेल त्यांनी एकच ध्यास घ्यायचा की मालाड पूर्व पश्चिमचा विकास करताना मालाडमध्ये विभाग कार्यालय येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण उभं करायचं म्हणजे करायचं. मालाडमध्ये असलेले रस्ते जे नादुरुस्त आहेत ते पूर्ण करण्यासाठी बजेटमध्ये प्रोव्हिजन करून काम करायचं म्हणजे करायचं. आणि सगळ्यात महत्वाचं की रस्त्याच्या रुंदीकरणासाठी, विकास कामासाठी, खऱ्या अर्थाने विकास जो घडवायचा आहे रस्त्याच्या रुंदीकरणासाठी 120 फुटाचा रस्ता कांदिवली लोखंडवाला पासून रत्नागिरीपर्यंत ज्यांची ज्यांची घरं जातात त्या याच परिसरामध्ये 300 चौरस फुटाचं घर पात्र करून द्यायचं, ही आपली शपथ आहे. या पाठीमागे असलेल्या वैद्यकीय केंद्रापासून लोखंडवाल्यापर्यंत जाणारा जो रस्ता आहे नाल्याच्या बाजूने, त्याला आपण त्या ठिकाणी महानगरपालिकेचा व्हायटल प्रोजेक्ट म्हणून डिक्लेअर करून घेतलेला आहे. त्याचा पाठपुरावा करायचा. त्याच्यामध्ये 2011 पर्यंत जी घरं आहेत त्यांना वास्तव्याचा अधिकार मिळालाय, ते आमच्या इकडचे नागरिक आहेत आणि त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून मोफत घर मुंबई महानगरपालिकेकडून मिळवून द्यायचं, हा आमचा अजेंडा. पलीकडे हायवे पासून संस्कार कॉलेज पासून मालकरी रोड पर्यंत अर्ध काम मी करून ठेवलंय. 65 झोपड्या काल सही झाली आयुक्ताची आचारसंहिता संपल्यानंतर की त्यांना त्याच इमारतीमध्ये परत घर देतात, त्यांना शिफ्ट करतोय. आणि उरलेल्या ठिकाणी आपण SRAचा प्रोजेक्ट केला, ज्याचं एनेक्शन झालं त्यांना आपण त्याच प्रोजेक्टमध्ये देतोय, त्यामुळे तो रस्ता देखील पूर्ण होईल आणि 10व्या मिनिटाला आपण कुरारमध्ये येऊ. हा रस्ता येणाऱ्या काळामध्ये वर्षभरामध्ये पूर्ण करून आपण कुरारवासियांसाठी खुला करायचा, हे आपलं काम. या कुरारमध्ये जिथे जिथे पाण्याची समस्या आहे, आज लोकप्रतिनिधी ताकद आपल्याकडे आहे, प्रभाग समिती आमच्याकडे आहे. त्या आयुक्ताला मी इशारा देणार आहे की जर या कुरारमधील पाण्याचा प्रश्न आणि जास्त MLD पाणी आम्हाला देऊन जर या नागरिकांचा प्रश्न सुटणार नसेल तर प्रभाग समितीची एकही मीटिंग आम्ही होऊ देणार नाही. सत्ता आमची आहे, ताकद आमची आहे, बघतो आम्ही काय करायचं.
आणि एवढं करून पण आमचे हात मोकळे आहेत, कारण आम्ही विरोधी पक्षात आहोत आणि विरोधी पक्षाला अधिकार आहे. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि तुमच्यासारख्या सामान्य शिवसैनिकांनी आतापर्यंत मोर्चे काढले, आंदोलन केली आणि विकास कामं करून घेतली. आज नगरसेवक आमच्या जोडीला आहे, नाहीतर विभाग कार्यालय बंद करण्याची ताकद आमच्याकडे आहे. आणि मग कशा पद्धतीने पाण्याचा प्रश्न सोडवायचा ते बघू. तुळशीराम शिंदे आमचे नगरसेवक आले नवनिर्वाचित. कसा त्यामुळे जे विकासाचे प्रश्न, जे आपल्या प्रत्येक नगरसेवकाने विकास कामामध्ये लोकांना जी वचनं दिली आहेत ती वचनं पूर्ण करण्यासाठी आम्ही सगळे तुमच्याशी कटिबद्ध आहोत. मराठीमध्ये एक म्हण आहे, उतू नका मातू नका. जोरात बोला, त्यांना ऐकायला येऊ दे, मी ऐकतोय. घेतला वसा टाकू नका. ठाकरेंनी आम्हाला कसला वसा दिलाय? मानवतेचा, समाजसेवेचा, लोकसेवेचा. आणि तो वसा आम्ही कायमस्वरूपी घेतलाय. ती वस्याची पताका घेऊन आम्ही आज महानगरपालिकेत आमचे सगळे नगरसेवक जात आहेत. ती पताका इतक्या प्रामाणिकपणे आम्ही खांद्यावर घेतली आहे की त्या पताकेचं वजन आम्हाला पेलवत आहे. तो झेंडा आम्ही एवढ्या जवलाने फडकवणार आहोत की विकास कामं आम्ही इकडची पूर्ण करणार आहोत. आणि विजय जरी आम्हाला मिळाला तरी विजयाने आम्ही उन्मत्त होणार नाही. पराभवाने खचलेला नाहीच, पण विजयाने पण आम्ही उन्मत्त होणार नाही. ज्यांनी आम्हाला मतं दिली ते आमचे, आणि ज्यांनी आजपासून मतं दिली नाहीत ते देखील आमचे. आम्ही सगळ्यांसाठी काम करणार आहोत आणि या संपूर्ण भागाचा विकास करणार आहोत असा विश्वास आज हे सगळे नगरसेवक सत्काराच्या निमित्ताने मला देत आहेत. आणि आता एक गोष्ट सोपी झाली आहे की शिवसेना आहेच आणि महाराष्ट्र निर्माण सेना मायला बघतो कोणाची ताकद आहे. जर कोण विकासाच्या कामामध्ये आडवा आला त्याला हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरेंच्या भाषेत आडवा करायचा. आणि म्हणून आजचा सत्काराला एक वेगळं महत्व आहे. त्यामुळे आम्ही सगळे उमेदवार ज्यांना आपण निवडून दिलं ते लोकांशी प्रामाणिक राहणार आहोत.
लोकांनी जो आम्हाला सेवेची संधी दिली, हा खरोखर तुमचा आशीर्वाद आम्हाला मिळालेला आहे. त्यामुळे 5 वर्ष ज्या उमेदवारांना आपण निवडून दिलं आणि नगरसेवक केलं, मी आपल्याला एक शब्द द्यायला आलोय की या सगळ्यांकडनं चांगली कामं अशी होतील की तुमच्यापैकी प्रत्येक मतदाराला असं वाटेल की मी योग्य माणसाला त्या ठिकाणी नगरसेवक बनवलं, मी माझं मत फुकट घालवलं असं तुम्हाला वाटणार नाही. अशा चांगल्या पद्धतीचं काम ही सगळी मंडळी करतील. कुठच्याही कार्यकर्त्याचा अपमान होणार नाही, कुठच्या मतदाराचा अपमान होणार नाही. आणि गावडे साहेब, तुम्ही काळजी करू नका, मी आहे ना. अरे तुझं घर काय तोडायचे, तुला घराकडे बघण्याची हिंमत नाही होणार कोणाची. त्यामुळे अशा धमक्याला आम्ही घाबरत नाही आणि आम्ही शिवसैनिक आहोत, त्यामुळे भीतीच्या वातावरणात कधी वावरलो नाही. त्यामुळे एक चांगलं वातावरण विकासाच्या रूपाने जो लोकांनी आशीर्वाद आपल्याला दिलाय भरभरून, त्याच्या पाठीमागे आपल्याला खंबीरपणे लोकांसाठी काम करण्याची शक्ती आहे. ही शक्ती तुमच्या सगळ्यांच्या रूपाने आम्हाला आज दिसते. आज आनंदाची सभा आहे, सत्काराची सभा आहे. एवढीच सभा प्रचाराच्या निमित्ताने जेव्हा होती तेव्हा आम्ही परब साहेब बोललो होतो की ही विजयाची नांदी आहे आणि तेच खरं अर्थाने तुम्ही मतपेटीमध्ये दाखवलीत. मी जास्त वेळ बोलणार नाही, पण एक गोष्ट आहे परब साहेब, की 2 जागा आपल्या गेल्यात ना, तिकडे देखील या 7 नगरसेवकाची ताकद वापरून तिकडे देखील महानगरपालिकेची कामं प्रभाग समितीच्या मार्फत करायची आणि तिकडे असताना आमचा पराजित झालेला उमेदवार देखील काम करेल आणि तिकडे देखील आम्ही विकासाची कामं करू, हा शब्द त्या भागातल्या नागरिकांना देतो. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील लोक आहेत, त्यांचं एकही घर तिकडनं तुटणार नाही, त्यांच्या घराची एकही वीट हलणार नाही. आम्ही अगोदरच सांगितलंय, 2011चं संरक्षण त्यांना मिळालेलं आहे. कोर्टाच्या नियमाप्रमाणे 7,000 ज्यांनी भरलेत त्यांना अजून घरं द्यायची बाकी आहेत. आता 2011 पर्यंत त्यांना नवीन घरं देणं हे सरकारला बंधनकारक आहे. हे या इकडच्या परिसरामध्ये जोपर्यंत जमीन घेऊन सरकार घरं दादू देत नाही तोपर्यंत त्यांना इलेक्ट्रिसिटी, पाणी, शौचालय ही व्यवस्था फॉरेस्टच्या मार्फत देणं हे कर्तव्य राहणार आहे आणि महानगरपालिकेच्या वतीने आम्ही ते देऊ. पण हे सांगत असताना त्यांना जर कोण घाबरत असतील की उद्या तुमची घरं तुटतील, फॉरेस्टवाले तुम्हाला घरातून काढतील, एकही माणसाला घरातून काढलं जाणार नाही आणि एकही वीट हलणार नाही. तुम्ही इथून जाल, जेव्हा तुम्हाला पक्क्या स्वरूपाचा शासनाच्या वतीने घर मिळेल तेव्हाच संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील आमची चळवळ, आमचा संघर्ष संपेल आणि आम्ही त्या लोकांना समाधानकारकरित्या त्या ठिकाणी घरं देऊ. हे सगळे महत्वाचे प्रश्न आज या सत्काराच्या निमित्ताने मी बोललोय. मला इंदोरला जायचं आहे, 11चं विमान आहे आणि म्हणून परब साहेबांना बोललो तुम्ही जरा शेवटी बोला.
म्हणलं, तुम्हाला काय फोर मारायचे, सिक्स मारायचे ते मारा. मी काय करतो, मी पिचवरती एवढा स्टडीली खेळतो ना की मी स्क्वेअर ड्राय करतो, म्हणजे बॅट फिरवली तरी कळत नाही गुंडाप्पा विश्वनाथसाठी. ज्याला कळतो बॉल फोर गेला त्यालाच कळतो गेली बाउंड्री पार. त्यामुळे मी संयमी आहे, मी शांत आहे, पण एक लक्षात घ्या की मी हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत शिवसैनिक आहे. त्यामुळे मी निष्ठा सोडत नाही, आयुष्यात गद्दारी कधी केली नाही. आणि माझ्या पक्षाचे जे उमेदवार आहेत, मी राजसाहेबांना शब्द दिला होता, परब साहेब ऐका, परब साहेब, राजसाहेबांचा मला फोन आला होता. राजसाहेबांना मी शब्द दिला होता की साहेब, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार नाहीत, ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत. त्याच पद्धतीने आमच्या प्रत्येक कार्यकर्ता तिकडे त्यांच्यासोबत लढेल. आणि सांगतो, मी दिंडोशीचा आमदार आहे, या विभागाचा विभाग प्रमुख आहे, जोगेश्वरीत पण मनसेचा एक आमदार होतो. तुमचा महाडिक आमच्या दिंडोशी विधानसभेत आघाडीवर होता, पलीकडे गेल्यावर पडला. मी साहेबांना दिलेला शब्द पाळला, कारण मी ठाकऱ्यांचा पाईक आहे. त्यामुळे गावडे साहेब, विजय तुम्ही आणलात, तुम्ही मेहनत घेतली. एका बाजूला परब साहेब होते, एका बाजूला तुम्ही होते, पण यांना सगळ्या जोडणारे असंख्य आमचे महिला, पुरुष, महाराष्ट्र निर्माण सेना, शिवसैनिक कार्यकर्ते होते. त्यांची मेहनत होती, त्यांची शक्ती होती, त्यांची ताकद होती, त्यांची ऊर्जा होती आणि म्हणूनच आपण विजय प्राप्त केला. याचं सारं श्रेय प्रत्येक कार्यकर्त्याला आणि म्हणून आम्ही एवढे नगरसेवक निवडून आणले. एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला गावडे साहेब यायला.